जुनी मिल ट्रस्टची सभा संपन्न. लवकरच कायदेशीर प्लॉट वाटप होणार: डॉ. संदीप आडके. सोलापुरातील जुनी मिल नावे ओळखल्या जाणाऱ्या जुनी मिल कंपाऊंड, कंबर तलाव नजीक मोदीबाग, उमानगरी, धर्मेश लाईन इत्यादी ठिकाणच्या संस्थेच्या कायदेशीर जागा वाटपाबद्दल रविवार दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती या ट्रस्टची सभा संपन्न झाली. गेली पस्तीस वर्षे कुमार करजगी यांच्या बोगस उमा सहकारी संस्थेच्या नावे केलेल्या गैरव्यवहारामुळे संस्थेच्या मूळ सभासदांना आजपर्यंत ही जागा मिळाली नव्हती. ही जागा धर्मदाय आयुक्ताकडे नोंद करून घेतलेली असून त्यावर उमा सहकारी संस्थेचे जुने बोगस लेआउट रद्द केलेले आहेत व येथील उमा संस्थेच्या नावाचे सर्व व्यवहार बंद केलेले आहेत, अशी माहिती संस्थेचे सचिव डॉक्टर संदीप आडके यांनी सभेत दिली. या जागेच्या मूळ सभासदांच्या प्लॉटचे वाटप लवकरच होणार असल्याचे जाहीर करण्यात आले. त्यासाठी त्यांनी जुनी मिल ट्रस्टच्या कार्यकारी मंडळाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या सभेत श्री केशवजी रामबिया, केशव जहागीरदार, संदीप झवेरी, डॉक्टर आशुतोष डागा, भालचंद्र पाठक यांनी संस्थेच्या सर्व सभासदांना एकत्रित येऊन लवकरच जागेचे वाटप हो सुरू करावे अशा सूचना मांडल्या. या सभेसाठी सोलापूर जिल्हा, पुणे, मुंबई, नांदेड, अथणी, बेंगलोर, उस्मानाबाद इत्यादी ठिकाणाहून सभासदांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली होती.
आता आपल्या व्यवसायाची जाहिरात आमच्या माध्यमातून. Just call me news twenty four Solapur घेऊन येत आहेत व्हॉट्सअप ग्रुप जाहिरात, फेसबुक पेज जाहिरात, यूट्यूब चॅनल जाहिरात, इंस्टाग्राम जाहिरात, इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी वेळात कमी पैशात रोज आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा राजमार्ग. यात वाढदिवस, लग्न समारंभ, ऑर्केस्ट्रा जाहिरात, उद्घाटन जाहिरात, जागा भाड्यानं देणं घेणं, जागेची खरेदी विक्री, गाड्यांची खरेदी विक्री, फळांची विक्री, महोत्सव शिबिर याची जाहिरात केली जाईल. तसंच खास निवडणुकीसाठी text messages, WhatsApp group message, voice calling, तेही स्वतःच्या आवाजात इलेक्शन डायलिंग, तेही कमी पैशात कमी वेळात आमच्या माध्यमातून. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile number नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.